या ठिकाणी वाढणार आहे आणि हजारो हजारो लोकांना थेट आणि एकूण लाखो लोकांना इनडायरेक्ट रोजगार याच्या माध्यमातून मिळणार आहे. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेतली ही आजपर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठी गुंतवणूक असणार आहे आणि त्यातनं महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. मला असं वाटतं की आता माननीय उद्धवजींनी देखील डॉक्टर अनिल काकोडकरांसारख्या तज्ज्ञांच्याकडनं हे समजून घ्यावं आणि त्याला पाठिंबा द्यावा.
पण शिवसेनेची भूमिका आता अशी दिसते की याच्याबाबत विरोधातली भूमिका राहते.
याचा अर्थ असं समजायचा का की मनसेचं एक पाऊल पुढे हे भाजपच्या दिशेने पडलंय? काय सांगाल, कारण
भाजप आणि मनसे या निमित्ताने
एका
निवडणुका पण आता येऊ घातलेल्या आहेत.
एकत्र आल्या.
एका एक
मनसेचं एक पाऊल पुढे हे भाजपच्या दिशेने पडलंय किंवा अशा प्रकारचे संकेत दिले असं म्हणायचं का?
मला असं वाटतं की याचा निवडणुकीशी कुठलाही संबंध लावण्याचं कारण नाही.
कारण निवडणुका जवळ आल्या.
ही प्युअरली एका प्रोजेक्टबद्दलची भूमिका आहे आणि त्या भूमिकेचं मी स्वागत करतो.
तर पण शिवसेनेच्या नेत्यांची भूमिका आहे की मनसेने घेतलेला हा युटर्न आहे स्वतःच्या भूमिकेवरून, आणि भाजप शिवसेनेला वारंवार म्हणते की आंदोलन करणं आणि परत युटर्न मारणं, मग नेमकं कोण घेतंय?
हे असं आहे की शिवसेनेचे स्थानिक नेते जे आहेत यांना जर त्यांचं मन मोकळं करायची संधी दिली तर त्यांचा सगळ्यांचा याला समर्थन आहे, पण त्यांना उसनं अवसान आणून त्या ठिकाणी याचा विरोध करावा लागतोय. खरं म्हणजे मी ज्यावेळेस तिथे गेलो होतो माझ्या यात्रेच्या दरम्यान दहा हजार एकराच्या लोकांनी कन्सेंट दिलाय. आता सेनेचं म्हणणं असं होतं की लोकांचा पाठिंबा असेल तर, आता दहा हजार एकर लोक जर स्वतःहून द्यायला तयार आहेत तर यापेक्षा अजून पाठिंबा काय हवा आहे? म्हणून मला असं वाटतं की ही भूमिका महाराष्ट्राच्या हिताकरता नाणारमध्ये रिफायनरी करण्याची घेतली पाहिजे.
सर, आज सामनातून टीका झाली आहे मनसुख हिरेन प्रकरणी.
सर, हिरण आज हिरण
तुम्ही जी माहिती दिली, अ, ज्या गोष्टी विधानसभेत सांगितल्या, त्यांनी असं म्हटलं की मृतावरच्या अ, टाळूवरचं लोणी अ, खाण्याचा हा प्रकार आहे आणि तुम्ही जे सांगतायत ते काय अंतिम सत्य नाही, तपासात गोष्टी समोर येतील.
ते सामनात त्यांना काय वाटेल ते ते लिहितात, त्याच्याकरता काही तथ्य थोडी लागतं. आणि ते सांगतात हे काही गॉस्पेल ट्रूथ थोडी आहे, ते सांगतात म्हणजे सत्य थोडी असतं. तो एक शेवटी वृत्तपत्र आहे, त्यांना जे मनात येईल ते लिहितात. मुळामध्ये या राज्य सरकारला लाज वाटली पाहिजे की मी हे सांगत होतो की याचा जीव, या मनसुख हिरेन यांचा जीव हा कुठेतरी जाऊ शकतो आणि ते सगळ्यात महत्त्वाचे साक्षीदार आहेत आणि दुर्दैवाने त्यांचा जीव गेला आणि आता एटीएसने त्याच्यात हत्येचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे जे मी सांगत होतो तेच आता एटीएसच्या तपासामध्ये हळूहळू पुढे यायला लागलाय. मला खरं म्हणजे असं वाटतं की सत्य लिहायचं जर त्यांनी ठरवलं असतं तर राज्य सरकारचं तोंड काळं झालं असं त्यांना लिहावं लागलं असतं.
सर, हिंदी में यही जानना चाहेंगे कि मनसुख के मामले में एटीएस ने तीन सौ दो का जो में शुक्रवार को खुद गृहमंत्री इसको मना कर रहे थे.
जिस तरीके से जिस तरीके से तीन सौ दो का मामला रजिस्टर हुआ ए टी एस.
देखिए, मैं लगातार ये कह रहा था कि मनसुख हिरेन इनकी जान को खतरा है, क्योंकि इस सारे मामले की सबसे बड़ी कड़ी ये वही है. और उसके बाद उनका शव मिला, उनकी लाश मिली और ये मामला ए टी एस को जाने के बाद तथ्यों के आधार पर और प्रिलिमिनरी जो पोस्टमार्टम रिपोर्ट है उसके आधार पर ए टी एस को ये ध्यान में आया कि ये हत्या है, ये आत्महत्या नहीं है, इसलिए उन्होंने हत्या और सबूतों को नष्ट करने का प्रयास इस प्रकार का गुनाह दाखिल किया है. हम इस पर नजर रख के हैं और मुझे ऐसा लगता है कि अगर ए टी एस सही ढंग से आगे जाएगी तो सत्य बाहर आएगा.
सर, आज मराठा आरक्षणाची सुनावणी आज सुप्रीम कोर्टात आहे. आज ज्यांनी या आरक्षणाला विरोध केला आहे त्यांची बाजू मांडली जाणार आहे. कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे, सरकारच्या भूमिकेकडे?
माझं मत असं आहे की या संदर्भात राज्य सरकारने जी काही भूमिका घेतली आहे त्याला आम्ही सपोर्ट केलेला आहे. माझं मत असं आहे की राज्य सरकारने म्हटलं आहे की हे सगळं लार्जर बेंचकडे गेलं पाहिजे. मला असं वाटतं की ते योग्य देखील आहे, परंतु तरी देखील जर सुनावणी होणार असेल तर अत्यंत मजबूतीने या ठिकाणी आपली भूमिका ही मांडली गेली पाहिजे.
ओबीसी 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 मामले में जिस तरीके से राज्य
सर, सामना में जो लिखा है, सामना में कहा गया है कि कफन की राजनीति विपक्ष कर रहा है, कफन की राजनीति विपक्ष कर रहा है. सर, सा, सर कफन
मला असं वाटतं की आता या संदर्भात बोलून उपयोग नाही आहे. गेल्या बारा चौदा महिन्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात या सरकारने किती वेळा चुकीचे निर्णय घेतले, किती वेळा उशिरा निर्णय घेतले, किती वेळा कोर्टात सांगावं लागलं की आम्हाला काही इन्स्ट्रक्शनच नाही आहेत. या सगळ्या गोष्टीचा आढावा योग्य वेळी मी मांडेन. आज आपण प्रयत्न हा करूया की कुठल्याही परिस्थितीत ते टिकलं पाहिजे.
हो, विधानसभा अध्यक्ष निवडणूक होईल का? विधानसभा अध्यक्ष निवडणूक
सामना में सर एक हिंदी में सर सुनिए सर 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 सर.
पुन्हा एकदा महाविकास आघाडी सरकारवर टीका केलेली आहे, खास करून शिवसेनेवर त्यांनी टीका केलेली आहे. Nanar refinery प्रकल्पावरून फडणवीस यांच्या टीकेचा रोख शिवसेनेवर होता. दहा हजार एकरांच्या लोकांचा प्रकल्पाला.